नमस्कार मित्रांनो, गुरु कानिफनाथ तंत्र मंत्र वनस्पती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अत्यंत प्राचीन आणि गुपित मंत्र तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नाथ संप्रदायामधील नाथपंथी साधक आहेत त्यांच्यासाठी आजचा हा मंत्र खूप महत्त्वाचा होणार आहे. लाखो कामावर चालणारा आजचा हा मंत्र आहे. श्री नवनाथ विद्येतील हा मराठी मंत्र आहे. या मंत्राद्वारे चटकी, भानामती, केंगामती, बाहेरील बाधा जसे की करणी, चेडे गोटे, मुंजावरील करणी, भूत प्रेत, जिन जिन्नात, अन्य शमशानिक शक्त्या किंवा वनस्पतीवर केलेले तंत्रक्रिया, या सर्व क्रियांवरती हा एक मंत्र सर्व क्रियांना खाक करणारा आजचा हा मंत्र होणार आहे. तर घरबंधन करणे, स्वतःचं सुरक्षा कवच तयार करणे, कोणतेही देवी देवता, कोणत्याही शक्तीला बांधणे, बंधन करणे, हा एक मंत्र कोणत्याही शक्तीला बांधण्यासाठी पुरे आहे. हा मंत्राचा प्रयोग कशा पद्धतीने केला जातो, जसे की एखाद्या घरात किंवा शेतात चटकी लागली असेल तर ती कशा पद्धतीने बंद केल्या जाईल. चटकी बंद करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते साहित्याची गरज आहे. एक मातीचे गाडगे, 7 खिळे, 3 बिबे, 3 कवड्या, 3 सुया, 5 टाचण्या, हे सर्व साहित्य मातीच्या गाडग्यात टाकून लोभांची धुनी, लोभांची किंवा सुगंधित उदाची धुनी चालू करायची आहे आणि त्यावरती हे गाडगं धरून जो मंत्र दिला जाणार आहे त्या मंत्राद्वारे 21 वेळा मंत्राने अभिमंत्रित करायचे आहे. अभिमंत्रित केल्यानंतर ज्या घरात किंवा एखाद्याच्या शेतात चटकी लागलेली असेल त्या शेतातील किंवा घराच्या भोवती प्रदक्षिणा मारायची आहे. एक प्रदक्षिणा हातात गाडगी घेऊन त्या घराला किंवा शेताला प्रदक्षिणा मारायची आहे. मारल्यानंतर हे गाडगे घराच्या गेटसमोर किंवा शेताच्या बांधावरती हे गाडगे पुरून देणे आहे. कोणत्या पण शेतामध्ये किंवा घराच्या गेटसमोर किंवा अंगणामध्येही गाडगे पुरले तरीही चालेल. त्या घराला किंवा शेताला यानंतर कधीही चटकी लागणार नाही. या मंत्राचा दुसरा प्रयोग असा आहे, की समजा एखाद्या व्यक्तीला भानामती किंवा केंगामती लागली असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावरती काळे डाग यायला सुरुवात होते किंवा त्या व्यक्तीला गुचकी लागली जाते. अशा व्यक्तीवर तिचा प्रयोग कशा पद्धतीने केला जाईल, त्यासाठी 7 लिंब, एक बिसलेरी बॉटल पाण्याची, 7 लिंबू मारुतीच्या मंदिरात नेऊन आणि बिसलेरी बॉटल घेऊन जायची आहे मारुतीच्या मंदिरात. तिथं नेल्यानंतर मारुती समोर बसून 7 लिंब आणि एक बिसलेरी बॉटल हे साहित्य मारुतीच्या मंदिरात बसून जो मंत्र दिला जाणार आहे त्या मंत्राने 41 वेळा ते अभिमंत्रित करायचे आहे, लिंबू आणि पाण्याची बॉटल. ते लिंब समोर जो व्यक्ती आहे ज्याला भानामती लागलेली आहे ते लिंबू घरी आणून त्याच्या अंगावरून उतरून वाहत्या पाण्यात सोडले तरी चालेल किंवा त्याच्या अंगावरून कापले तरी चालेल. कापल्यानंतर जे पाणी आहे बिसलेरी बॉटलमधलं त्याच्या अंगावर काळे डाग असतील तर ते पाण्याची त्याला आंघोळ देणे किंवा ते पाणी त्याच्या अंगा जिथं काळे डाग आहेत तिथं लावायला देणे. लावल्यानंतर तुम्ही बघणार काही क्षणातच लयत लय 5 मिनिटाच्या आत त्याच्या अंगावरील काळे डाग नाहीसे होतील व त्याला त्यानंतर भानामती लागणार नाही किंवा त्या भानामती केंगामतीचा त्रासही होणार नाही. याचा तिसरा प्रयोग असा आहे की एखाद्या व्यक्तीला कोणी मोहिनी लावून दिली असेल या त्या व्यक्तीला कोणतीही कामात लक्ष लागत नसेल, सारखा सारखा त्याच व्यक्तीचा विचार त्याच्या डोक्यात येत असेल तर त्या व्यक्तीसाठी 20 ग्राम खडीसाखर, 20 ग्राम खडीसाखर घेऊन मंत्रा जो सुगंधित ऊद आहे हा सर्व क्रियेंवरती तुम्हाला ऊद असणं आवश्यक आहे. कोणताही प्रयोग करा, तुम्हाला उदाची गरज असणारच. तर सुगंधित ऊद त्याच्यावरती ही खडीसाखर 20 ग्राम खडीसाखर घेऊन जो मंत्र दिला जाणार आहे त्या मंत्राद्वारे 21 वेळा अभिमंत्रित करून त्याला खाण्यास देणे आहे. तुम्ही बघणार लयत लय 10 मिनिटाच्या आत त्याच्यावरील केलेली क्रिया किंवा मोहिनी ही 10 मिनिटाच्या आतच तुटल्या जाईल व त्याच्यात बदलाव दिसायला लागेल.
याचा चौथा प्रयोग असा आहे की समजा एखाद्या व्यक्तीवरती किंवा त्याच्या घरावरती करणी, चेडे, गोटे किंवा मुंजावरील कोणतीही करणी किंवा भूत प्रेत बाधा असेल किंवा अन्य शमशानिक क्रिया केली असेल तर त्याच्यावरती याचा प्रयोग कशा पद्धतीने केला जातो. 5 प्रकारचं अत्तर हे असणं आवश्यक आहे. हे 5 प्रकारचं अत्तर तुम्हाला घेणे आहे. गुलाब अत्तर, चमेली अत्तर, चंदन अत्तर, मोगरा आणि केवडा आणि एक सुगंधित धूप किंवा लोबान, भीमसेन कापूर. हे सर्व साहित्य जो मंत्र दिले जाणार मंत्राद्वारे जो मंत्र दिले जाणार आहे त्या मंत्राद्वारे 21 वेळा अभिमंत्रित करायचे आहे. त्यानंतर याची धुनी समोरच्या व्यक्तीला, ज्याला समजा काही करणी लागलेली असेल किंवा काही बाधा असेल त्या व्यक्तीला ह्या धूपची धुनी द्यायची आहे. किंवा त्याच्या घरात अगर बाधा असेल तर त्या घरामध्ये ह्या उदाची किंवा धुपाची धुनी द्यायची आहे. दिल्यानंतर 5 प्रकारचे इत्तर रोगी असेल तर त्याच्या कानाला और कपाळाला लावायचं आहे थोडं थोडं. आणि त्यानंतर अगर एक त्याच्या घरात बाधा असेल तर त्याच्या दाराला, म्हणजे घराचा जो मुख्य द्वार आहे त्या दरवाजाला ते थोडे 5 बोटं, ते इत्तरचे 5 बोटं, एक एक बोट धरून हर एक इत्तरचं एक एक बोट बुडवून असे 5 बोटं त्या घराच्या दरवाजाला ओढायचे आहे. त्यानंतर उंबऱ्यावरती 5 बोटं ओढायचे आहे. त्यानंतर त्या भीमसेन कापूर त्याच्या उंबरावरती जाळायचा आहे. मग ते घरात असो बाधा किंवा त्याच्या शरीरावर असो, पण भीमसेन कापूर हा त्याच्या दरवाजात म्हणजे घराच्या मुख्य द्वारावरती उंबऱ्यावरती जाळायला द्यायचा आहे. अशा प्रकारे ही क्रिया त्याच्यावरती केल्यानंतर शमशानिक शक्ती असो किंवा कोणतीही करणे असो किंवा जडीबुटीची तंत्रप्रयोग जरी केला असेल किंवा स्मशानातला केला असेल किंवा कुठलाही प्रयोग केला असेल, चेडे गोटे किंवा सेंद्रिय दैवताचा प्रयोग, कोणताही प्रयोग त्याच्यावरती केला गेला असेल तर तो प्रयोग त्याचा लयत लय 2 मिनिटाच्या आत त्याच्यावरून निघून जाईल किंवा त्या घरातून निघून जाईल. त्या घरामध्ये तुम्हाला लगेच कळायला लागेल 2 मिनिटानंतर का या घरामध्ये आता जे भकासवाणी वाटतं ते घरामध्ये भकास म्हणजे भकास वगैरे क्रिया जी असतील ती क्रिया तिडून निघून जाईल. त्याच्या शरीरामध्ये जे प्रकार होत असतील ते प्रकार पण निघून जाईल. त्याच्या शरीरामध्ये कोणत्याही जागी चेडा असू द्या, पोटात असू द्या, डोक्यात असू द्या, छातीत असू द्या, असं कोणत्याही जागी तो चेडा असेल तर तो त्याच्या शरीरातून हे क्रिया केल्यानंतर लयत लय 5 मिनिटाच्या आत त्याचं शरीर सोडून निघून जाईल किंवा ज्याचं आहे त्याच्यापुढे रिटर्न चालले जाईल किंवा ते बांधले जाईल.
अशा पद्धतीनं तुम्हाला 2च मिनिटात तो व्यक्ती स्वतः सांगेल का माझ्यात काय बदलाव झालेला आहे व त्यानंतर त्याला त्या घरामध्ये किंवा त्याच्या शरीरावरती ती बाधा परत येणार नाही व त्याला त्या गोष्टीचा कधीही त्रास होणार नाही. याचा पाचवा प्रयोग असा आहे की एखाद्याच्या घरामध्ये म्हणजे घरबंधन करायचं असेल, घरबंधन करणे, अनेक साधक काय करतात, त्यांच्या घरामध्ये दरबार चालवतात. त्या दरबार चालवण्यामध्ये काय असतं, अनेक साधक त्यांच्या घरामध्ये जे दरबार चालवतात त्या दरबारामध्ये अनेकशे पेशंट येतात. त्या पेशंटमध्ये ते पेशंट म्हणजे काढण्यासाठी त्यांना भभूत दिल्या जाते किंवा कात्रण मंत्र काही उतारे केले जातात. पण उतारे केल्यानंतर त्यांच्याच घरामध्ये त्या ज्या दूषित शक्त्या असतात त्या पेशंटच्या आतमधल्या, त्या संपत नसून त्या त्या घरामध्येच राहायला लागतात. पण मग त्या शक्त्यांचा त्रास साधकावरती होत नाही. असे काही साधक आहे का त्यांच्याकडे काही सुरक्षा कवच असल्यामुळं ती शक्ती त्यांच्यावरती अटॅक करत नाही, पण त्यांच्या परिवारावरती ती अटॅक करते. जसं की घरातल्या लहान मुलांवरती किंवा लेडीजवरती, अशा लोकांवरती ती अटॅक करायला बघते. किंवा एखादे वयस्कर लोक, घरातील 60-65 वर्षाचे वयस्कर जे लोक असतात त्यांच्यावरती ही करणीचा अटॅक होतो किंवा निगेटिव्ह एनर्जीचा अटॅक होतो. त्यासाठी त्यांना हे घरबंधन करणं खूप आवश्यक आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी ह्या मंत्राद्वारे घरबंधन कशा पद्धतीने केले जाते, तर 7 लिंब, 1 लाल कपडा, 1 नारळ, पंचधातूचे खिळे, सर्व साहित्य लाल कपड्यामध्ये बांधून लोभांची धुनी देऊन हे सर्व साहित्य या मंत्राद्वारे 41 वेळा अभिमंत्रित करायचे आहे. अभिमंत्रित केल्यानंतर 7 लिंबू जे आहेत ते घराचा जो उंबरा आहे त्याच्यावरून उतरून घरामध्ये उभं राहून बाहेर मुख करून त्या घराच्या उंबरावरती ते 7 लिंब कापायचे आहे. कापल्यानंतर जे खिळे आहेत ते खिळे घराच्या भोवती चारी कोण्यामध्ये किंवा घराच्या दारामध्ये दोन्हीकडून 2 असे 4 खिळे गाडायचे आहे, म्हणजे पुरायचे आहे. पुरल्यानंतर जे नारळ आणि कपडा आहे, लाल कपडा, तो घराचा जो मुख्य द्वार आहे त्या दाराच्या उंबऱ्यावरती ते असं लटकवायचं आहे. ते घराच्या दरवाजावरती ते नारळ लाल कपड्यामध्ये बांधून लटकून द्यायचं आहे. ह्या क्रिया केल्यानंतर त्या घरामध्ये कोणतीही दूषित शक्ती थांबणार नाही व त्या घरामध्ये कोणतीही दूषित शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही.
याचा सहावा प्रयोग ह्या मंत्राचा खूप महत्त्वाचा आहे. खूप साधक संरक्षणासाठी चौकी किंवा मंत्र कामाच्या वेळेला जपत असतात, पण हर एक वेळेला तो मंत्र किंवा सुरक्षा चौकी ठेवणं म्हणजे सहजासहजी शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला पहिले शनिवारच्या दिवशी ह्या मंत्राने तुम्ही सुरक्षा कवच कायमस्वरूपी म्हणजे 1 वर्षासाठी तुम्ही सुरक्षा कवच बनवू शकता. आणि ते सुरक्षा कवच कशा पद्धतीने बनवलं जाईल, शनिवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी पहिले आपट्याच्या झाडाला पिवळे तांदूळ करून तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला, शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला आपट्याच्या झाडाला आमंत्रण द्यायचं आहे. आमंत्रण दिल्यानंतर शनिवारी संध्याकाळी त्याची खिळ्या इतकी म्हणजे 3 इंच एवढी त्याची जडी काढून आणायची आहे शनिवारच्या दिवशी. शनिवारच्या दिवशी त्याची जडी काढून आणल्यानंतर पंचधातूचे तार आणि ती जडी मारुतीच्या मंदिरात नेऊन ती जडी आणि पंचधातूची तार ही गुलाबजलनं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ती जडी आणि त्या जडीवरती ही पंचधातूची तार अशी गुंडाळायची आहे. गुंडाळल्यानंतर तिला 5 प्रकारचे जे इत्तर आहे, जे पहिले तुम्हाला सांगितलेले, त्या 5 प्रकारचे इत्तरचं थोडं थोडं बूंद बूंद त्याच्यावरती लावायचं आहे. लावल्यानंतर त्याला आपले सुगंधित धूप त्यावरती त्याला त्याची धुनी त्याला द्यायची आहे. धुनी देता वेळेस ह्या मंत्राद्वारे 51 वेळा ते जडी जिच्यावरती तांब्याची तार लपेटलेली आहे ती जडी 51 वेळा भारायची आहे. भारल्यानंतर ते सुरक्षा कवच म्हणून काम करेल. मग त्या जडीचे फायदे फक्त तुमचे तंत्रमंत्रामध्ये नसून त्या अन्य प्रकारे पण काम करतात. जसे की एखाद्याच्या कामधंदे होत नसेल त्यालाही ही जडी दिली किंवा ते तार लपटून जसं क्रिया सांगितलेली त्या पद्धतीने अगर केलं आणि ती स्वतःजवळ ठेवली तर त्याच्याने कामधंदे बाकीच्या अदर कामामध्ये सुद्धा ही जडी काम करायला सुरुवात करते व ही सुरक्षा कवच म्हणून तुमचं काम करते 1 वर्षापर्यंत. 1 वर्ष झाल्यानंतर परत तिला ह्या मंत्राद्वारे मारुतीच्या मंदिरात बसून हीच क्रिया परत करून तुम्हाला डबल जडी काढायची गरज नाही, पण ह्याच जडीवरती तुम्ही परत तशीच क्रिया करून तिला मंत्राने 51 वेळा अभिमंत्रित करून परत ती म्हणजे कमीत कमी ती 1 वर्ष परत चालायला लागते.
मग तुम्ही कोणत्याही वनस्पतीला आमंत्रण द्यायला जा, कोणतीही साधना करा किंवा स्मशानिक साधना करा, उग्र साधना करा, कुठेही जा, कोणतंही पेशंट करा, तुम्हाला ही सुरक्षा कवच म्हणून याचं काम करा. मंत्र लक्षपूर्वक ऐकणे. मंत्रामध्ये थोडीफार बी हुकचूक होत असेल तर मंत्र काम करणार नाही, त्यामुळे मंत्र ध्यान देऊन ऐका. मंत्र अशा प्रकारे आहे. बिस्मिल्लाह रहमान रहीम. ब्रह्मा की लोकरी क्या खाती, उरफाट्या माणसाचं कलेजा खाती. बांध बांध कच्चा मशान बांध, पक्का मशान बांध, रान की गौरी बांध, आकाश की बिजली बांध, आसमान का तारा बांध, साती मावळ्या बांध, 18 महिषासूर बांध, चेडा बांध, गोटा बांध, म्हैसकाई बांध, बाळातीन बांध, हाडळीन बांध, सुरडीन बांध, चटकी बांध, जीत बांध, भूतावळ बांध, भूत बांध, पलित बांध, शैतान बांध, मुंजा बांध, खैस बांध, झुटिंग बांध, रानगा बांध, जीत बांध, समद्या बांध, सारंग बांध, करणी बांध, कवटाळ बांध, जादू बांध, टोना बांध, दीट बांध, मूठ बांध, भानामती बांध, भानामतीचा खेळ बांध, बिब्याचे फुल्या बांध, केंगामती बांध, अघोरी विद्या बांध. कोण बांधे? गुरु गोरखनाथ बांधे, मच्छिंद्रनाथ बांधे, कानिफनाथ बांधे, अडबंगनाथ बांधे, ऐसे नवनाथ बांधे. ना बांधे तो प्रभु दत्तात्रय की आन. नवनाथ की विद्यापुरी, शिवमंत्री बादशाहपुरी. मंत्र परत एकदा. बिस्मिल्लाह रहमान रहीम. ब्रह्मा की लोकरी क्या खाती, उरफाट्या माणसाचा कलेजा खाती. बांध बांध कच्चा मशान बांध, पक्का मशान बांध, रान की गौरी बांध, आकाश की बिजली बांध, आसमान का तारा बांध, साती मावळ्या बांध, 18 महिषासूर बांध, चेडा बांध, गोटा बांध, म्हैसकाई बांध, बाळातीन बांध, हाडळीन बांध, चुरडीन बांध, चटकी बांध, जीत बांध, भूतावळ बांध, भूत बांध, पलित बांध, शैतान बांध, मुंजा बांध, खैस बांध, झुटिंग बांध, रानगा बांध, जीत बांध, समद्या बांध, सारंग बांध, करणी बांध, कवटाळ बांध, जादू बांध, टोना बांध, दीट बांध, मूठ बांध, भानामती बांध, भानामतीचा खेळ बांध, बिब्याची फुली बांध, केंगामती बांध, अघोरी विद्या बांध. कोण बांधे? गुरु गोरखनाथ बांधे, मच्छिंद्रनाथ बांधे, कानिफनाथ बांधे, अडबंगनाथ बांधे, ऐसे नवनाथ बांधे. न बांधे तो प्रभु दत्तात्रय की आन. नवनाथ की विद्यापुरी, छुमंत्री बादशाहपुरी. या मंत्राविषयी अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच गुपित आणि दुर्मिळ मंत्रांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.